Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. पाथर्डी कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार अतिशय प्रगतीचा आलेख वाढवणारा असून अवघ्या नऊ महिन्यामध्ये एक कोटी पस्तीस लाख रुपयांचं उत्पन्न वाढवून एक कोटी दहा लाख रुपयांच्या ठेवी बँकेत ठेवल्यात. अधिक क्षमतेचा बसवलेला भुईकाटा यातून व्यापाराची वृद्धी होऊन नव्यानं कांदा मार्केट आता सुरू होईल. यातून मोठी आर्थिक उलाढाल होऊन पाथर्डी शहराबरोबर तालुक्याच्या बाजारपेठेला आर्थिक सुबत्ता येईल, असं मत आमदार मोनिका राजळे यांनी व्यक्त केलंय. चौदा मार्चला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या पन्नास टनी भुईकोट काट्याचं लोकार्पण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या पन्नास टनी भुईकोट काट्याचं लोकार्पण आणि कांदा मार्केट बांधकामाचं भूमिपूजन आमदार राजळे यांच्या हस्ते झालं. यावेळी त्या बोलत होत्या. याप्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, नंदकुमार शेळके, बाजार समितीचे सभापती सुभाष बर्डे, उपसभापती कुंडलिक आव्हाड, संजय बडे, बजरंग घोडके, बंडू बोरुडे, अमोल गर्जे, बंडू पठाडे, विष्णुपंत अकोलकर, शुभम गाडे, नितीन गर्जे यांची उपस्थिती होती.
आणि मार्केट कमिटीमध्ये मला एक कार्यालयात अनुभव मागच्या दोन तीन महिन्यात कदाचित कार्यकर्ता म्हणून एखाद्याला वाईट वाटेल, कारभार केला पाहिजे असं चेअरमन साहेबांना एक अनुभव आला. माझा एक कार्यकर्ता होता, तो कार्यकर्त्याने असा हट्ट धरला का मला.
सर्व संचालक मंडळ आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून आशीर्वाद जो आपण दिला नऊ दहा महिन्यापूर्वी आणि त्या माध्यमातून अल्पावधीमध्ये एक चांगली झेप किंवा चांगली प्रगती या मार्केटच्या कारभारामधून आपल्याला सर्वांना दिसून येते. खरं तर आज जे व्यापारी बोलले किंवा हमाल असतील आणि आमचे रामकिशन मामा असतील, त्यांनी सभेमध्ये मागितलं किंवा जो मार्केटचा जाहीरनामा निवडणुकीमध्ये आपण सांगितला होता आणि बैठक झाल्यानंतर मी सर्व संचालक मंडळांना सांगितलं की पहिलं आपण जे शब्द शेतकऱ्यांना दिले असतील, व्यापाऱ्यांना दिले असतील, या शहरामध्ये जे छोटा मोठा उद्योग व्यवसाय करतो, इथले गाळेधारक असतील, इथले हमाल असतील, मापाडी असतील, या सर्वांच्या दृष्टीने एक एक विषय आपण मार्गी लावूयात आणि त्याप्रमाणे हे संचालक मंडळ एकमेकांना विश्वासात घेऊन अतिशय चांगलं काम करत आहे. आत्ताच प्रास्ताविक करत असताना बर्डे साहेबांना सांगितलं की जवळपास मागच्या वेळेस आपण सर्वसाधारण सभा झाली त्यावेळेस मला वाटतं एकोणऐंशी लाखाच्या ठेवी ठेवलं, मला वाटतं त्याच्यात वाढ होऊन आता जवळपास एक कोटी दहा लक्ष रुपये एवढ्या ठेवी या संस्थेने ठेवलेल्या आहेत. त्यांचा नफाही सांगितलेला आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी जवळपास पाच लाख छप्पन हजार छप्पन हजार हा एकूणच छप्पन लाख जवळपास. आणि आज फेब्रुवारी अखेर जवळपास जो नफा त्यांनी दाखवला की जे उत्पन्न जे झालेलं आहे ते एक कोटी पस्तीस लाखपेक्षा जास्त झालेला आहे. त्यामध्ये विशेषतः आज हा भुईकाटा जो अधिक क्षमतेचा बसवलेला आहे त्याच्या माध्यमातून निश्चित इथली व्यापार वृद्धी होणारच आहे. त्याचबरोबर कांदाचं मार्केट वाढलं पाहिजे ही सर्व शेतकऱ्यांची मागणी होती आणि त्यानुसार तिथं आता दुरुस्तीचं आणि शेडचं कामही सुरू झालेलं आहे. खरवंडीची मार्केटची जागा असेल, आत्ताच नव्याने जो शोध लागला, मी पण पहिल्यांदा आलं की मार्केटची पाच एकरची जागा भालगावला आहे. आता शोधावं लागणार आहे आपल्याला का आपल्या मार्केट कमिटीच्या जागा कुठं कुठं आहेत आणि त्या सुरक्षित राहिल्या पाहिजे, त्याचा उप उपयोग त्या त्या भागातील व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना झाला पाहिजे, हा खरं तर मार्केटचा उद्देश आहे. आणि हे करत असताना आपण फक्त आपला मार्केट म्हटलं की भूखंड किंवा गाय एवढा पुरता हा विषय मर्यादित नाही राहिला पाहिजे. शेवटी मार्केट वाढलं तर आपल्या इथल्या सगळ्यांचे उद्योग व्यवसाय किंवा एक आर्थिक दळणवळण ज्याला म्हणता येईल ते मोठ्या प्रमाणात तिथं सुरू राहतं. एक आर्थिक स्थैर्य आपल्या या मार्केटच्या माध्यमातून शहरावर त्याचा आणि ग्रामीण भागावर परिणाम होत असतो.
मान्यवरांचं स्वागत बाजार समितीचे सचिव बाळासाहेब बोरुडे यांनी केलं, तर प्रास्ताविक सुभाष बर्डे यांनी करून सूत्रसंचालन राजीव सुरवसे यांनी करत सर्वांचे आभार पांडुरंग लाड यांनी मानले.
चुका असते तर म्हटलं बरं चल बाई.
अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi.
सांगितलं असं होतं, पण आता आपल्या काळात असं होत.
Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.